आईने बघा पूर्ण गॅसचा ओटा असा स्वच्छ केलेला आहे, कारण उद्या बाहेर गावी जायचं आहे म्हणून. आणि काय आता तिकडून आल्यानंतर परत तसा जसाच्या तसा होणार आहे. चला, खूप छान स्वच्छ केला. आणि आई रागावलेली आहे माझ्यावर, कारण मी नाही केला. असं आहे ते. <laughs>
हा काय म्हणलं?
तू माझ्यावर रागावली आहे ना?
राहू दे आता, काय माहिती म्हटलं करशील तू.
करतच होती ना.
मी आता देवपूजा हे ते सगळं भांडे गेले घासून दिले देवाचे.
आता देवपूजाच करतो.
करशील म्हणून मग तुझ्या भरोश्यावर बसले आता मला माहित आहे तू करतो नाही.
आता करतो ना, करतो ना. खूप जणांचा प्रश्न होता की माझी आई माझ्याकडेच राहते का? तर त्याचा उत्तर आहे की नाही, ती माझ्याकडे नाही राहत. माझ्या प्रेग्नन्सीमध्ये खूप प्रॉब्लेम्स होत्या, म्हणजे मला गर्भपिशवीला आतून टीचेस मारलेले होते, त्या कारणाने ती माझ्याकडे मी प्रेग्नेंट असताना होती. स्वानंदी उठली होती <laughs> म्हणून इकडे आली मी तुम्हाला सांगता सांगता. हो बघा आता. आणि स्वानंदीला आज फर्स्ट टाइम खूप भयानक सर्दी झालेली आहे. ह्याच्या आधी झाली होती पण ती खूप कमी प्रमाणात होती, यावेळी खूप डेंजर झाली आहे. हो ना पिल्लू? हे बघा कशी पिल्लू माझ्या हसते गदळू. आंब्याची आहे ही सर्दी, खूप आंबे खाल्ले ना आम्ही म्हणून. हो ना बघा. अच्छी अच्छी कचडे एवढे खूप सर्दी आज, म्हणजे आता ती जस्ट झोपेतून उठलेली आहे म्हणून, नाही तिच्या नाकातून, उजव्या नाकातून तर अशी पाण्यासारखी धार आहे. हो गदू हसते होती गदडू. आणि मी हे सांगत होती तुम्हाला की माझी आई माझ्याकडे का राहते, तर ही गदळी माझ्या टमीमध्ये होती ना तू, तेव्हाची गोष्ट सांगत आहे मी. मी प्रेग्नंट असताना मला गर्भपिशवीला आतून टीचेस मारले होते, तर मला बेडरेस्ट होता आणि बेडरेस्ट असल्या कारणाने आई माझ्याकडे होती. आणि माझ्या आई माझी आई माझ्याकडे होती तर का आहे, तर ती मला बेडरेस्ट होता म्हणून होती, आणि माझ्याकडे कोणी करणारं वगैरे पण नव्हतं ना, म्हणून आई माझ्याकडे आली होती. आणि प्रॉब्लेम असा की बाकी सगळ्यांचे जे हार्ट असते, हृदय असते, ते डाव्या साईडला असते आणि माझं जे हृदय आहे ते उजव्या साईडला आहे. म्हणजे मी एक युनिक युनिक पीस आहे <laughs> असं म्हणू शकता तुम्ही. <laughs> असं असते म्हणते, दोन तीन हजारातून एखादं पेशंट सापडतं की ज्याचं हृदय उजव्या साईडला असतं आणि त्या उजव्या साईडला हृदय असणाऱ्या व्यक्तीला सायटस इन्व्हर्सस असं डॉक्टरी भाषेत म्हणतात, आणि मी सायटस इन्व्हर्सस आहे. तर म्हणून मग माझी खूप काळजी घ्यायची होती प्रेग्नन्सीमध्ये, तर माझी आई माझ्याकडे आली होती. आणि माझा भाऊ जसं की तुम्हाला माहीतच आहे <laughs> तो जबलपूरला रेल्वेमध्ये लागलेला आहे आणि त्याचं ट्रेनिंगच चालू आहे. एक वर्ष तरी त्याचं ट्रेनिंगच चालणार आहे. तर तो तिथे आहे जबलपूरला. आणि घरी माझे फक्त बाबाच आहेत, म्हणजे माझे वडील आहेत. आणि ते सुद्धा एक टाइम मेस लावलेली आहे त्यांनी जेवणासाठी आणि एक टाइम स्वतःच्या हाताने करून जेवतात. आणि अशा प्रकारे <laughs> आहे सगळं. आणि तुम्हाला प्रेग्नेन्सीमध्ये काय काय प्रॉब्लेम होते आहे काय सांगू मी तुम्हाला, आता एक नवीन व्हिडिओ होईल सुरू. आणि डिलिव्हरी नंतर सुद्धा माझ्या बाळाला लॅक्टोज इंटॉलरन्स होता आणि तिच्या टमीमध्ये खूप भयानक तीन महिने खूप भयानक वेदना होत्या तिचे, म्हणजे कंटिन्यू रडत होती माझी मुलगी. आणि त्याच्यामुळे सुद्धा मला डिलिव्हरी नंतर आईला जाऊ देता आलं नाही. आता आम्ही हळूहळू हळूहळू प्लॅनिंग केली आहे की आई आता आठ दहा दिवस तिच्या घरी जात जाईन आणि आठ दहा दिवस येत जाईल. म्हणजे आणि हे कशासाठी तर फक्त हिची सवय तोडायसाठी, कारण आईच्या अंगावर खूप झालेली आहे स्वानंदी आणि आईशिवाय तिला अजिबात करमत नाही. बघा आई तिकडे गेली तर आईकडे बघत आहे ती, <laughs> हो ना पिल्लू, असं आहे. आणि आता आईचं घर पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी आईच्या घरी जाणार आहे आता एवढ्यातच. तुम्हाला <laughs> व्लॉग येतीलच आता पुढे आईच्या घरी जाण्याचे. आणि आईच्या घरी गेल्यानंतर दाखवणार. आता पंधरा वीस दिवस आम्ही पण तिथे राहू. हो ना पिल्लू, तू राहशील ना मामाकडे? हो, हो. आम्ही मामाकडे जाणार आहोत फायनली. हो, पहिल्यांदा जाणार आहे स्वानंदी आहे मामाकडे. हो, फर्स्ट टाइम. आणि मी स्वानंदीला खालीच टाकत असते असं चटईवरती ड्रायशीट वगैरे टाकून, कारण वरती टाकायची तर काही हेच नाही आहे, कारण ती कधी पलटी वलटी मारीन काही सांगता येत नाही म्हणून. आणि हेच कारण होतं की आई माझ्याकडे होती. आता ती लवकरच जाणार आहे आणि माझ्या प्रेग्नन्सी प्रॉब्लेमची लिस्ट घेऊन मी तुमच्या <laughs> भेटीला नक्की येईल. तुम्ही तुम्हाला मग विश्वास होईल की खरंच मला किती माझी प्रेग्नन्सी हार्ड होती, खूप हार्ड होती. आणि हेच कारण आहे की आई माझ्याकडे असते पिल्लू, हेच कारण असते आहे की आई माझ्याकडे आहे आणि आता ती लवकरच जाणार आहे तिच्याकडे. हो, आणि आम्ही पण जाऊ, मग आम्ही येऊ. मग आता आम्ही आमची सवय अशीच तोडू. म्हणजे आई जर आठ दिवस तिकडे राहिली आणि आठ दिवस माझ्याकडे राहिली तर म्हणजे मला सुद्धा कामं आणि बाळ ॲडजस्ट करायला थोडासा वेळ लागेल मला असं वाटते, कारण मला तिची खूप सवय झालेली आहे आणि कामं आणि बाळ दोन्ही ॲडजस्ट करणं खूप मोठी कसरत आहे आणि मला ते आता करावंच लागेल म्हणा शेवटी. मग माझी कसरत सुरू होणार आहे. हो, तुम्हाला त्रास देशील का? तुम्हाला त्रास देशील का? सांग, देशील का? हा टाकू देशील मला त्रास देशील तू? इकडेच पाहिजे.
असं आहे मग. म्हणून आम्हाला दोघींनाही सवय लागण्यासाठी आता आई काही दिवस तिकडे, काही दिवस इकडे, पंधरा दिवस तिकडे, मग आठ दिवस इकडे, असं काही करून आमची सवय तोडून टाकीन. आणि मग आई आईच्या घरी, आम्ही आमच्या घरी. हो ना पिल्लू? आणि मी माहेरी काय एक दीड दोन वर्ष झाली मी माहेरी पण नाही गेलेली आणि माझ्या सासरी पण नाही गेलेली. आता दोन्ही ठिकाणी जावं लागेल, पण पहिल्यांदा आईकडे जाईल. ओके, हेच होतं कारण मग आई माझ्याकडे का असते आणि ती लवकरच जाणार आहे. बरं ठीक आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you so much. Thanks for watching.